शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी आज ठाण्याच्या टेंभीनाका येथील धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या दुर्गेश्वरीचं दर्शन घेतलं. यावेळेला देवीची खणानारळाने ओटी भरून रश्मी ठाकरे यांनी अंबे मातेची महाआरती केली. राज्यातील जनतेला सुख, समृद्धी, स्थैर्य आणि आनंद लाभू दे असे साकडे त्यांनी देवीला घातले. रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी टेंभी नाक्यावर शिवसेना महिला आघाडीच्या रणरागिणींनी तुफान गर्दी केली होती. तसंच यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे अमर रहेच्या घोषणेनं टेंभीनाका परिसर दणाणून गेला. अवघा टेंभीनाका भगवामय झालेला यावेळी पाहायला मिळाला. दरवर्षी ठाकरे कुटुंबीय देवीचं दर्शन घेऊन महाआरती करतात. रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी ठाण्याच्या देवीपासून शिवसैनिक आणि महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. तसंच त्यांनी शिवसेनेचे उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या देवीचंही दर्शन घेतलं. दरम्यान चंदनवाडी शिवसेना शाखा, श्रीरंग शिवसेना शाखा आणि रामचंद्रनगर नवरात्र उत्सवालाही त्यांनी भेटी दिल्या. यावेळी शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, संपर्क प्रमुख नरेश मणेरा, जिल्हाप्रमुख केदार दिघे, प्रकाश पाटील, प्रवीण म्हात्रे, MK Madavi, Sanjay तरे, उपजिल्हाप्रमुख प्रदीप शिंदे, शहर प्रमुख अनिश गाढवे, शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे, संपर्क प्रमुख रंजना नेवाळकर, स्मिता इंदुलकर, अनिता प्रभू, पुष्पलता भानुशाली, कल्याण ग्रामीण विभाग संघटिका योगिता नाईक, माजी नगरसेविका निलिमा शिंदे, अंकिता पाटील यांच्यासह उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं महिला शिवसैनिकही उपस्थित होत्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या टेंभीनाका येथील नवरात्र उत्सव सध्या त्याच जल्लोषात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने सुरू आहे. श्री जय अंबेमा सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्थेच्या वतीनं या उत्सवाचं योग्य नियोजन करण्यात येत आहे. नवसाला पावणारी, भक्तांच्या हाकेला धावणारी अशा या मातेच्या दर्शनार्थ भाविक भक्त लांब लांबून येत असतात. नुकताच अंबेमाता दुर्गेश्वरीची मनोभावे पूजा करून आरती करताना महिला आघाडीच्या जिल्हा संघटक माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांनी देवीची मनोभावे पूजा, अभिषेक आणि आरती केली. यावेळी उपजिल्हा संघटक वंदना डोंगरे, माजी उपमहापौर पल्लवी कदम तसंच माजी नगरसेविका मालती पाटील, साधना जोशी, एकता भोईर, पूजा वाघ तसंच इतर माजी नगरसेविका, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. राज्य शासनानं दिलेल्या आदेशानुसार ॲप आधारित वाहन चालकांनी नियमांचं पालन न केल्यास कठोर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी परिवहन विभाग आणि मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण यांनी विशेष मोहीम हाती घेतली असून काही दिवसात 263 अवैधरित्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांवर तब्बल 3,88,000 इतका दंड ठोठावण्यात आल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. शासनाच्या निर्णयानुसार ॲप बेस वाहनं चालवण्यासाठी चालकांकडे वैध परवाना असणं तसंच चालकांना भाड्याच्या रकमेपैकी 80% भाडे देणं बंधनकारक असून प्रवाशांकडून ठरवलेल्या दरापेक्षा कमी जास्त भाडे आकारता येणार नाही. मुंबईत अनेक ॲप आधारित वाहनं प्रवाशांकडून मनमानी भाडे वसूल करत असल्याच्या तक्रारीनंतर परिवहन विभागानं थेट कारवाईचा बडगा उगारलाय. विशेष म्हणजे शासनानं ठरवून दिलेल्या दरांप्रमाणेच प्रवाशांकडून भाडं आकारलं पाहिजे, परंतु काही चालक विनापरवाना तसंच अतिरिक्त शुल्क आकारत असल्याचं आढळून आलंय. अशा चालकांवर कारवाईसाठी मैदान पोलीस ठाणे, सांताक्रूझ पोलीस ठाणे आणि अंधेरी पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आल्या आहेत. या नियमानुसार राज्यात ई-बाईक आणि इलेक्ट्रिक दुचाकींद्वारे प्रवासी वाहतूक करण्यास परवानगी आहे.
दुचाकींसाठी पहिल्या 1.5 किलोमीटर प्रवासाचे भाडे 15 आणि नंतर प्रति किलोमीटर 10 रुपये 27 पैसे आकारण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यात ॲप बेस्ड वाहतूक व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी शासनानं ॲग्रिगेटर्स पॉलिसी लागू केली आहे. यानुसार परवान्यांशिवाय ॲप आधारित सेवा देणाऱ्या कंपन्यांवर आणि त्यांच्या चालकांवर कारवाई होणार आहे. मुंबईत बेकायदेशीर वाहन चालकांनी तातडीने नियमांचं पालन करावं, अन्यथा कठोर दंडात्मक कारवाई केली जाईल, असा इशाराच परिवहन विभागाचे सचिव तथा मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरणाचे प्रादेशिक परिवहन अधिकारी भरत कळसकर यांनी दिला आहे. एकंदरीत प्रवाशांची फसवणूक रोखण्यासाठी आणि सुरक्षित प्रवासासाठी शासनानं आखलेल्या धोरणांनुसार ॲप आधारित रिक्षा, टॅक्सी आणि इतर वाहनांवर नियंत्रणांसाठी मोठ्या प्रमाणात पावलं उचलण्यात आली असून नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पुढील काळात आणखी कठोर कारवाई होण्याची शक्यता असल्याचं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. रघुनाथनगर येथील संकल्प प्रतिष्ठान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सवातील नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. माजी आमदार रवींद्र फाटक अध्यक्ष असलेल्या संकल्प युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित या नवरात्र उत्सवात दांडियाचं भव्य आयोजन करण्यात येते. या दांडियाला दरवर्षीप्रमाणेच सिनेसृष्टीतील अभिनेते अभिनेत्री मोठ्या संख्येनं उपस्थित राहत आहेत. यावर्षी या दांडिया उत्सवात प्रसिद्ध अभिनेत्री निम्रत कौर हिने हजेरी लावून दांडिया रसिकांसोबत दांडियाचा मनसोक्त आनंद घेतला. मराठी चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकारांनीही उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. माजी आमदार रवींद्र फाटक आणि त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका यांनीही उपस्थित राहून कलाकारांचं मनपूर्वक स्वागत केलं. तसंच उत्कृष्ट दांडिया सादर करणाऱ्या दांडिया रसिकांना पुरस्कार देऊन यावेळी गौरवण्यात आलं. रघुनाथ नगरमधील हा दांडिया उत्सव ठाणेकरांसाठी एक मोठं आकर्षण ठरला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांचं नेतृत्व सर्वसमावेशक आणि कार्यकर्त्याला सन्मान देणारं आहे असं सांगत ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रकाश बेर्डे यांनी अजित पवार गटाला अखेरचा रामराम करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलाय. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी त्यांचं पक्षात स्वागत केले. अजित पवार यांनी मूळ राष्ट्रवादी काँग्रेसची फारकत घेतल्यानंतर प्रकाश बर्डे हे त्यांच्यासोबत गेले होते. आज त्यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह स्वगृही परतण्याचा निर्णय घेतलाय. प्रकाश बर्डे आणि उत्तर भारतीय सेल अध्यक्ष ठाणे जिल्हा अध्यक्ष पंकज पांडे यांच्यासह बाळू चौगुळे, सचिन हनुमंते, रमेश संकपाळ, अनिकेत शेलार, सनी कसबे, राकेश सिंग, विकेश यादव, संजय पवार, रामचंद्र यादव, सर्वेश कुमार, भाग्यश्री जाधव तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयात हा पक्षप्रवेश करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला कार्याध्यक्षा साबिया मेमन आदीही उपस्थित होते. कित्येक वर्ष आपल्यासोबत काम केलेले मात्र काही दिवस आमच्यापासून लांब गेलेले माजी नगरसेवक प्रकाश बर्डे आणि पंकज पांडे यांनी आज एक चांगला निर्णय घेतल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. त्यांनी आज आमच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला असून हाडाच्या कार्यकर्त्यांचं आपण स्वागत करतो. तर प्रकाश बर्डे यांनी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनीच कळवा मुंब्रा परिसर विकसित केला असून कधीकाळी दुर्लक्षित असलेला कळवा मुंब्रा आज मुख्य प्रवाहात आला आहे असं सांगितलं. तसंच डॉक्टर जितेंद्र आव्हाड हे सर्वसमावेशक नेतृत्व आहे, या नेतृत्वावरच आपला विश्वास असल्याचंही त्यांनी सांगितलं.